तर नमस्कार मंडळी, Malvani Kitchen And Vlogमध्ये तुमचं स्वागत करते. तर आपले गणपतीचे दिवस सुरू झाले, उद्या गणपती बसणार आहेत. तर मी तुम्हाला गणपतीला कोकणात पारंपरिक डेकोरेशन कसं करतात ते दाखवणार आहे. तर त्याच्या आधीच आज मी चाललो आहे कणकवली मार्केटला. तिकडनं आम्ही हरणं म्हणजे जे पूर्वीची लोकं जी सजावट करायचे तसंच आम्ही रेग्युलर करतो, कारण का जी गणपतीच्या वरती मंडपी असते त्याची जी डेकोरेशन आम्ही करतो ना ते पारंपरिक पद्धतीने, म्हणजे जे जुनी लोकं करायची तसंच आम्ही पण करतो. सो तेच सामान घेण्यासाठी आता आम्ही कणकवली मार्केटला चाललो आहे आणि अजूनही काय काय बरंचसं घ्यायचं आहे. तर मी ते काय आम्ही घेणार आहोत ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवेल. डेकोरेशन कसं करणार याच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकतोय. काल आम्ही कलर केला तर त्याची मी शॉर्ट व्हिडिओ टाकली आहे, ती तुम्ही नक्की बघा. तर आता आपण जाऊया, पप्पा येतात, काका येतात, दोघांना घेऊन आम्ही कणकवलीला जाऊ. गर्दी तर खूप असणार, अफाट गर्दी असेल आज, बघायलाच नको, कारण का उद्या गणपती बाप्पा येणार म्हणजे सगळ्यांचीच लगबग सुरू झालेली आहे. तर आता आपण निघूया, तुम्हाला कणकवली मार्केटमध्येच मी डायरेक्ट भेटेल, तिकडे व्ह्यू दाखवेल काय आहे काय नाही. आता आम्ही कणकवलीला पोचलोय, तर मार्केटमध्ये चाललोय. 1 किलोमीटर लांब आम्ही गाडी लावलेली आहे. तर आता मी मार्केटमध्ये जातो, दाखवतो तुम्हाला. तर ही मंडपी आहे ती आता आम्ही सजवणार आहोत. पण ही मंडपी आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने म्हणजे कशी, तर जे रानात किंवा जंगलात भेटायचे पहिले वनस्पती फळ, तर त्याने पूर्वीचे लोक सजवायचे. तर ते आणि आत्ता पण सजवतात.
पूर्वीची पण आणि
आणि ती तो ट्रेंड आहे इकडे कणकवली, मालवण, राजापूर ह्या साईडला आहे तो ट्रेंड. तर ते कसे सजवतात आणि काय लावतात ते दाखवतो.
ही कांगला,
याला कांगला म्हणतात.
हे शेरवड,
हे शेरवड, हे कोंडाळ, त्याचं फळ, हा सुपारीचा फळ, हे बघा हे. त्याच्यानंतर हे हरिण, हरण, हरण पिवळी फुलं येतात त्याला हरणाची फुलं बोलतात इकडे.
हे हरण हरण हरणाची फुलं. आणि हा तेरडा.
तर आता हे सगळं आपण त्या मंडपीला लावणार आहोत एक एक करून.
तर आता आम्ही इकडे पडदे लावून ठेवले आहेत.
त्याच्यावर
तर या तिन्ही भिंतींना पडदे लावलेत आम्ही आता. हा मेन पडदा आहे आणि हा एक आणि हा एक आहे तो सेपरेट पडदे आहेत. तर हे तिन्ही मिळून असे जॉईंट केले आणि त्याच्यावर ह्या माळा सोडल्यात. त्या माळा सोनेरी आणि पिंक कलरच्या सोडल्या आहेत. ॲक्च्युली अजून आहेत खूप, ह्या बघा, पण त्या बघू, त्या दुसरीकडे लावू आम्ही उद्या. या आज नाही काम करणार याचं. आणि आता आपण हे जे तुम्हाला मी बोललो पारंपरिक जे जुन्या पद्धतीने हे करतात डेकोरेशन, ते आता मंडपीला बघा, ही अशी मंडपी आहे.
इथे सोडले ना असा लावायचो, इकडे फूल लावायचो, इथे फूल लावायचो, असं
तर जेव्हा आम्ही सजवू ना तर तुम्हाला दाखवूच कशी सजवतो ते एक दोन ह्याच्यात.
तेच बरोबर.
आणि सजवल्यानंतर एक तुम्हाला पूर्ण व्ह्यू देईल. तर आता आम्ही आता ही मंडपी सजवून घेतो.
जमिनीला
हे बघा, हे लावायचे आहेत तिकडे. तर ही असते कोंडाळीची वेल बघा, आणि याच्यावर ही अशी फळं येतात. तिचं तर आपण ही बघा, हे काका आहेत ते मंडपीला लावतायत तिकडे वरती.
हे आमच्या घरी आहे बघा.
आणि ही आमच्या घरी कलमावर येते ही वेल. तर आता हेच आम्ही इकडे लावतोय. मग हे रानातच उगतं. ही पण जी वेल आहे ही रानातच उगणारी वेल आहे. मंडपी आता ही एवढी सजून झाली आहे. तर आता ह्याच्यावर एक पडदा टाकणार आम्ही आणि तिकडनं मधून एक फोकस येणार. बट आता हे काम आम्ही उद्या करणार आहोत, कारण का लेट खूप झालं आहे ऑलरेडी आम्हाला.
हे ना मला वाटतं इथे उगाच लावलं. हरणाची काढू कसं आहे
तर आता काम इकडेच थांबवतोय आम्ही आणि इकडे एक कार्पेट येणार आहे.
समजलं? हरणाची काढू आहे, हरणाची फोकस लागला
हे सगळं आता उद्या आम्ही करू. तर उद्या पण तुम्हाला दाखवू आम्ही काय काय करणार आहोत. तर स्टे ट्यून विथ आमच्यासोबत.
ती वरून तिकडून देणार.
चला, आपलं आता डेकोरेशन झालं आहे कम्प्लीट. हे सकाळी दाखवायला भेटलं नाही तुम्हाला, घाई गडबड खूप झाली आमची पण. तर हा पडदा लावला, त्याच्यानंतर हा फोकस इकडे. आता थोड्या वेळात आम्ही आणायला जाऊ गणपती बाप्पांना. आणि ह्या झालर सोडले तिकडे, ह्या झालर इकडे, या मणी, हे कोंड्याचे हार आहेत तीन बाजूला. आणि ह्याच्यावर आपला गणपती बाप्पा बसतो.
नाडा ठेवले ती बल्ब लावूक लागत ना तिथे.
पाऊस झाला.
तर नमस्कार. तर तुम्हाला डेकोरेशन तर मी दाखवलं, आमचं ऑलमोस्ट सगळं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला, बट आता वाजले आहेत 10:45. बट काय आहे, सकाळपासून कोकणात आहे खूप पाऊस. मी त्या पाऊस पण दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, इकडे पूर्ण पाऊस चाललेला आहे. काल जो सकाळपासून जो कंटिन्यू सुरू झालेला आहे पाऊस, तो अजूनही पाऊस चालू आहे. तर त्याच्यामुळेच आम्हाला डिले होतोय. तर आता एक 10-1 मिनिटात आम्ही निघू इकडनं गणपती आणायला. मी पण गाडी घेणार आहे आणि तिकडनं आम्ही गणपती म्हणजे जिकडे गणपती बनवतात तिकडनं आम्ही ओमनीमधून आणणार आहोत गणपती बाप्पा. तर ते पण मी दाखवेल, बट नंतर कसं मी मांडीवर घेणार आहे आमच्या घरातला, तर तो फक्त पार्ट मला नाही दाखवायला भेटणार. आणि मेन आमच्या इकडे प्रॉब्लेम काय की जो रोड आहे तो खराब आहे, म्हणजे मातीचा एकदम दलदलीत झालेला पूर्ण रोड दलदल आहे, त्याच्यामुळे चालत आणू नाही शकत, ती रिस्क आहे. त्याच्यामुळे आम्ही ओमनी करतो आणि एकत्र घेऊन येतो. तुम्हाला तो मी पार्ट पण दाखवेल की रोड कसा खराब आहे. तर एक 10-1 मिनिटात आम्ही निघू इकडनं, तुम्ही पण राहा आमच्यासोबत कनेक्ट. होय होय, थांबा. मोरया मोरया. काय बोला?
तिकडे पुढे यायला पाहिजे तू.
होय, मोरया मोरया. तर गणपती बाप्पा आले, तर आता आपण सजावट करतोय म्हणजे गणपती बाप्पाची. ती दाखवतो काय काय आम्ही सजावट करतोय. आता काका बाळी घालतोय गणपतीला. हे बघा.
अशीच ना
नाही बट ती पूर्ण लावा ना.
लावतो. बाजू ही बाहेर ठेवली आता.
सगळं झाल्यावर तुम्हाला आम्ही पूर्ण गणपती बाप्पाचा लुक दाखवू.
आणि एक काहीतरी आणणार रे. नाही नीट करून दे.
हो, काढून हे करायला हवं.
नाही.
लागते हो.
नाही रे. नाही नाही. दगड आहे तरी. दररोज तिथे.
मग जरा हे करा ना, दोन्ही बाजूने नीट ऍडजस्ट करून. वर खाली करा, वर खाली करा.
काट मारू खाली.
असा इकडनं थोडा हे करा. अजून करा बस.
थांब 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 थांब, जरा थांब. सरळ बसव.
तं गुणत्रयातीतं तं साध्या चांगलं तोंड पुस. दादा पाणी घेऊन, पाणी घेऊन, दादा पाणी दे. साधा ड्रेस ते साधा.